राज्यातील काही भागात पुढील 5 दिवस पावसाचा अंदाज आहे. दक्षिण कोकण आणि दक्षिण मध्य महाराष्ट्रात पावसाचा जोर काहीसा अधिक राहण्याची शक्यता आहे. तर राज्यात ठिकठिकाणी ढगाळ हवामानासह तुरळक पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागाने आज सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड आणि परभणी जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह वादळी पावसाचा अंदाज दिलाय. तर नांदेड, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, पुणे आणि सांगली जिल्ह्यात काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज देण्यात आलाय. तर उद्या पुणे, अहिल्यानगर, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड आणि हिंगोली जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह तुरळक पावसाची शक्यता आहे. बुधवारी आणि गुरुवारी रत्नागिरी, कोल्हापूर, सातारा, सांगली आणि सोलापूर जिल्ह्यात काही ठिकाणी विजांसह वादळी पावसाची शक्यता आहे. तर सिंधुदुर्ग, रायगड, धाराशिव, लातूर, पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरींची शक्यता आहे. तर शुक्रवारी सिंधुदुर्ग आणि कोल्हापूर जिल्ह्यात वादळी पावसाची शक्यता आहे. रत्नागिरी, रायगड, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव आणि लातूर तसंच अहिल्यानगर जिल्ह्यात काही ठिकाणी ढगाळ हवामानासह हलक्या सरींचा अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. अशाच हवामान अपडेटसाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.